हलवा बनवूया. चला मग बघा, आपण आता ना गाजरचा हलवा बनवायला घेऊया. आपण इथे 1.5 किलोचा गाजरचा हलवा बनवतोय. मी बनवेल ना तसं तसं तुम्हाला ते प्रमाण सांगत जाईन. तर आपण नाही ना ह्याच्यामध्ये तूप घालूया. हे बघा, हे तूप घालूया अगोदर आपण याच्यामध्ये. चांगलं 5-6 चमचे तूप घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. तुपाचं काही प्रमाण अगदी खूप जास्त पाहिजे असं पण नाही. गाजर परतण्यापुरतं तूप असेल त्यात तरी चालतं. तूप घातले ना, आता ह्याच्यामध्ये बघा हे ना ड्रायफ्रूट घेतलेत. हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये मी माझ्याकडे जे उपलब्ध होते ना ते घेतलेत मी. हे बघा, काजू, बदाम, मनुका आणि चारोळी आहे. तुमच्याकडे असतील अजून पिस्ता वगैरे असेल किंवा आणखीन जास्त प्रमाणात तुम्हाला जर हे घालायचं असेल ना तर तुम्ही आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता. बघा, हे ना तुपामध्ये चांगले असे मस्त ड्रायफ्रूट आहे ना हे असे परतून घ्या. हे बघा, हे छान असे ना परतून घेऊया आपण मस्त. आपला भात झालेला आहे. मी गॅस बंद करते. मटार राईस आपला रेडी आहे, छोलेसुद्धा रेडी आहेत. आणि आता आपण बनवतोय गाजरचा हलवा. चला, हे बघा आपले मस्त ड्रायफ्रूट असे तुपामध्ये खमंग अगदी खूप छान सुगंध येतोय. हे बघा, परतून झाले. आता ना याच्यामध्ये आपण हे बघा हे किसून ठेवलेले गाजर आहेत. गाजर आहेत ना मार्केट बाजारातून आणल्यावर ते स्वच्छ धुवायचे, ते सोलायचे हलक्या हाताने आणि हे असे किसणीवर किसून घ्यायचे. आणि आता ना हे आपण गाजर हे बघा यात घालायचे. हे 1 किलो गाजर आहे. आणि हे आणखीन अर्धा किलो. हे आपण सगळे असं याच्यामध्ये घालायचे एकाच वेळी. आता हे गाजर आहेत ना किसलेले, ते चांगले ना आपण तुपामध्ये इतके खमंग परतून घेऊया. हे बघा, छान परतून घेऊया.
हे बघा, असेच ना आपण चांगले परतून घेतलेत गाजर. त्याच्यावर ना आपण झाकण ठेवूया. आपलं गाजर ना चांगलं परतून झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये ना आता दूध ओतूया. हे बघा, छान असं परतून झालेलं आहे. तर गाजर परतून घेतले ना, दूध पण याच्यामध्ये गरमच घालायचं. हा, तर आपण ना इथे खवा नाही वापरत आहे, मी खवा वापरत नाही, हे दूध घालते याच्यामध्ये. बघा आता याच्यामध्ये ना अंदाजाने आपण अर्धा
काय नाही,
हां
काय नाही,
याच्यामध्ये ना
नाही नाही.
हे बघा दूध असं मस्तपैकी आपला गाजरचा हलवा ना मस्त तयार होईल. आता आपण दूध पण घातले आहे त्याच्यामध्ये. आता ना काय करूया, हे बघा दूध पहिलं झाकून ठेवते आणि ना काय करूया आपण ह्याच्यावर ना झाकण ठेवून हा गाजरचा हलवा आपला मस्तपैकी शिजून घेऊया. हे बघा आपला गाजर आहे ना चांगलं शिजले आहे बघा, मस्त ते तुपात आपण परतून घेऊन ते झाकण ठेव, दूध ओतलं आणि नंतर मग ना ते चांगलं शिजू दिले. बघा आपला चांगला गाजर हलवा शिजलाय. 1.5 किलो गाजर होते, त्यात अर्धा लिटर मी दूध घातले आणि आता याच्यामध्ये ना मी ही अर्धा किलो साखर घालते. आम्हाला जरा जास्तीचं गोड लागतं, तुम्हाला जसं गोड हवं ना तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता, कमी जास्त करू शकता. बघा आता चांगलं गाजर हलव्यामध्ये आपला गाजर हलवा शिजलाय. आता फक्त साखर घातली आणि नंतर शेवटी ना आपण वेलची पूड घालूया. आता याच्यामध्ये चांगली साखर आहे ना ते चांगली परतून घेऊया आणि पुन्हा ते थोडंसं पाणी ना त्याला जरा पाणी सुटेल ना ते पाणी थोडंसं आटू देऊया की गाजर हलवा झाला आपला. हे बघा आपला गाजरचा हलवा आहे ना, हे बघा झालाय. हा आता काय करायचं, आपला गाजर खूप छान झाला आहे बघा, किती सुंदर सुगंध येतोय ना त्या गाजरच्या हलव्याचा आहे बघा, खूप छान झाला आहे. आता शेवटी आपलं ह्याच्यामध्ये ना शेवटी वेलची पूड घालायची, हिरवी वेलचीची पूड मस्तपैकी घालायची, म्हणजे त्याच्यामध्ये आणखी छान सुगंध येतो आणि चवसुद्धा त्याची वाढते. हे बघा, आपला गाजरचा हलवा तयार आहे खायला. करून बघा. आपला गाजरचा हलवा झालेला आहे.